जे जे लोक जॉईन झाले त्यांनी प्लीज एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका पटापट. जे जे लोक जॉईन झाले त्यांनी प्लीज कमेंट करत राहा, म्हणजे मला समजेल कोण कुठून बोलत आहे, कोण कुठून नाही. चला पटापट, जे जे लोक जॉईन झाले त्यांनी प्लीज एक एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बघूया आज किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, चॅनल सबस्क्राईब करतात. उनकी नजर मिली भी. जे जे लोक नवीन जॉईन झाले त्यांनी प्लीज एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका पटापट. जे जे लोक नवीन जॉईन झाले त्यांनी प्लीज एक एक लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. सगळ्यांनी एक एक लाईक नक्की करा. चला पटापट, चला पटापट. जे जे लोक नवीन जॉईन झाले ते प्लीज एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बघूया आज किती लोक लाईक करतात, कमेंट करतात. जे जे लोक आपले लाईव्ह बघत आहेत त्यांनी प्लीज कमेंट करत राहा, म्हणजे मला समजेल की कोण कोण लाईव्ह आहे. चला पटापट एक एक लाईक करा सगळ्यांनी. बघूया आज किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, चॅनल सबस्क्राईब करतात. जे जे लोक लाईव्ह जॉईन झाले त्यांनी प्लीज एक एक लाईक करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब पण करा. चला पटापट बघूया आज किती लोक लाईक करतात, कमेंट करतात आणि चॅनल सबस्क्राईब करतात. चला पटापट, जे जे लोक कमेंट करतील सगळ्यांचे कमेंटचे मी रिप्लाय देणार आहे, त्यामुळे पटापट सगळ्यांनी कमेंट करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केला केल्याशिवाय जाऊ नका. सगळ्यांनी एक लाईक तो बनत आहे, सब लोग एक लाईक करू. सगळ्यांनी एक लाईक नक्की करा आपल्या चॅनलला आणि आपल्या चॅनलला फुल सपोर्ट पाहिजे सगळ्यांचा, त्यामुळे सगळ्यांनी एक एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बघूया आज किती लोक कमेंट करतात. जे जे लोक कमेंट करतील ते सगळ्यांच्या कमेंटचे रिप्लाय मी देणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी पटापट कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे जे लोक कमेंट करतील, कोणाकोणाचं यूट्यूब चॅनल आहे ते पण सांगा कमेंटमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम, राधे राधे, जय श्री कृष्ण. तुम्हाला जे चांगलं वाटेल ते कमेंटमध्ये लिहा, म्हणजे मला समजेल की कोण किती, कोण कोण कोणी कोणी कमेंट केले. निदान कमेंट तर करा आणि लाईक पण करा आपल्या चॅनल नक्की. जे जे लोक जॉईन झाले त्यांनी प्लीज एक एक लाईक करा.
पटापट लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बघूया आज किती लोक कमेंट करतात, लाईक करतात, चॅनल सबस्क्राईब करतात. उनसे नजर मिली भी मी. चला, जे जे लोक नवीन जॉईन झाले त्यांना प्लीज एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांच्या कमेंटचे रिप्लाय मी देणार आहे. जे जे लोक कमेंट करतील त्यांच्या सगळ्यांचे रिप्लाय देणार आहे. कोणाकोणाचं यूट्यूब चॅनल आहे ते पण सांगा कमेंटमध्ये, म्हणजे मला समजेल. चला पटापट जे जे लोक नवीन जॉईन झाले त्यांनी प्लीज लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Hi, okay dear eight, okay hi dear, कसं आहेस? कसं आहेस? कुठून आहात तुम्ही? चला, जे जे लोक नवीन आले त्यांनी प्लीज कमेंट करत राहा, लाईक करा. डिअर एट तुम्ही पण आपल्या चॅनल लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. जे जे लोक नवीन आले त्यांनी प्लीज कमेंट करत राहा, म्हणजे मला समजेल की कोण कोण लाईव्ह आले, कोण कोण आपले ओल्ड बंदे आहेत, कोण कोण जुने लोक आहेत. चला पटापट जे जे लोक नवीन आले त्यांनी प्लीज एक लाईक करा. डिअर एट प्लीज आपल्या चॅनल नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. बघूया आज किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, चॅनलला सबस्क्राईब करतात. चला, जे जे लोक नवीन जॉईन झाले त्यांनी प्लीज लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. बघूया आज किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, चॅनल सबस्क्राईब करतात आपल्या. चला, जे जे लोक जॉईन झाले त्यांनी प्लीज एक लाईक करा, कमेंट करत राहा, म्हणजे मला समजेल कोण कोण लाईव्ह आहे, कोण कोण लाईव्हला जॉईन झाले ते समजेल. कमेंट करत राहा सगळ्यांनी, म्हणजे मला समजेल कोण कोण लाईव्ह जॉईन झालं आहे. पटापट सगळ्यांनी एक एक लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करत राहा. जे जे लोक नवीन जॉईन झाले त्यांनी प्लीज लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल आपलं नवीनच आहे, त्यामुळे सगळ्यांचा सपोर्ट खूप गरजेचा आहे. पटापट लवकरात लवकर आपलं चॅनल मॉनिटाईज होणार आहे आता, त्यामुळे पटापट सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघूया आज किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, चॅनल सबस्क्राईब करतात. जे जे लोक लाईव्ह बघत त्यांना प्लीज कमेंट करा, म्हणजे मला समजेल कोण कोण लाईक करत आहे. डिअर तुम्ही पण प्लीज आपल्या चॅनल लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा आणि प्लीज कमेंट करत राहा. उनसे नजर मिली. चला पटापट जे जे लोक नवीन जॉईन झाले आपले एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. बघूया आज किती लोक लाईक करतात, कमेंट करतात. ज्यांचं ज्यांचं यूट्यूब चॅनल आहे त्यांनी पण कमेंटमध्ये नक्की सांगा की बाबा माझं यूट्यूब चॅनल आहे. कोणाकोणाचं नवीन न्यू यूट्यूब चॅनल आहे ते पण सांगा कमेंटमध्ये. बघूया किती लोक लाईक करतात, कमेंट करतात आणि चॅनल सबस्क्राईब करतात. माझं पण नवीनच यूट्यूब चॅनल आहे, त्यामुळे सगळ्यांनी सपोर्ट करा लवकरात लवकर आणि सगळ्यांनी एक एक लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका कोणी. बघूया आज किती लोक लाईक करतात, कमेंट करतात. आणि जे जे लोक लाईव्ह बघत आहेत त्यांनी प्लीज कमेंट करा, म्हणजे मला समजेल की कोण कोण लाईव्ह बघत आहे आपले. चला सगळ्यांनी कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम, राधे राधे, जय श्री कृष्ण. तुम्हाला जे चांगलं वाटेल ते कमेंटमध्ये लिहा. बघूया आज किती लोक कमेंट करतात, लाईक करतात, चॅनल सबस्क्राईब करतात.
बघूयाच किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, चॅनल सबस्क्राईब करतात. जे जे लोक जॉईन झालेत त्यांनी प्लीज एक एक लाईक पण करा आणि कमेंट करत राहा. जे जे लोक आपली नवीन जुनी सगळ्यांनी सगळ्यांनी कमेंट करत राहा आणि एक एक लाईक पण सगळ्यांनी करा. बघूयाच किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, चॅनल सबस्क्राईब करतात. कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम, राधे राधे, जय श्री कृष्ण, जय भवानी, जय शिवाजी. जे तुम्हाला चांगलं वाटेल ते कमेंटमध्ये लिहा सगळ्यांनी. जे जे लोक लाईव्ह बघत त्यांनी प्लीज एक एक लाईक नक्की करा. आणि कोणी कोणी कमेंट केले ते सांगा, कोण कुठून बोलत आहे ते पण सांगा, कोणाकोणाचं यूट्यूब चॅनल आहे ते पण सांगा कमेंटमध्ये, म्हणजे मला समजेल की माझं यूट्यूब चॅनलचं यूट्यूब चॅनल आहे. चला बघूयाच किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, चॅनल सबस्क्राईब करतात. जे जे लोक लाईव्ह बघत आहेत त्यांनी प्लीज कमेंट करत राहा आणि प्लीज आपल्या चॅनल नक्की लाईक करा. चला पटापट बघूया किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, आपल्या चॅनलला सपोर्ट करतात. आपल्या चॅनलला सपोर्ट खूप गरजेचं आहे. आपल्या चॅनल नवीन आहे, पटापट आपलं चॅनल मॉनिटाईज झाला पाहिजे. चला पटापट जे जे लोक नवीन जॉईन झाले त्यांनी प्लीज एक एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांनी नक्की लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला समजेल की कोण कोणी कोणी कमेंट केले. चला पटापट एक एक लाईक तर सगळ्यांनी नक्की करा. जाता आता एक एक लाईक तरी करा आणि कमेंट पण करा आणि चॅनल सबस्क्राईब पण करून जा. जाता आता कोणाकोणाचं यूट्यूब चॅनल आहे ते पण सांगा कमेंटमध्ये. बघूयाच किती लोकं सांगतात माझं यूट्यूब चॅनल आहे. आणि मराठी माणसाचे चॅनल नक्की लाईक करा सगळ्यांनी. चला पटापट जे जे लोक नवीन जॉईन झाले त्यांनी प्लीज कमेंट करत राहा, म्हणजे मला समजेल की कोण कोण लाईव्ह बघत आहे आपली. बघूया आज किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करतात. जे जे लोक लाईक लाईव्ह बघत आहेत लाईव्ह स्ट्रीम त्यांनी प्लीज एक एक लाईक करा आणि कमेंट करा, म्हणजे मला समजेल की कोण कोण आपले लाईव्ह बघत आहे कोणी. ओके हाय कोकणी स्पर्श. अरे यश, यश बघते वाटतं. यश काय करतोय? यश यश पळाला की काय? चला पटापट जे जे लोक नवीन आहेत त्यांनी प्लीज लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूयाच किती लोक लाईक करतात, कमेंट करतात. यश प्लीज लाईक करा आपल्या लाईव्हला. जे जे लोक नवीन आले त्यांनी प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कोकणी स्पर्श यश चव्हाण. चला जे जे लोक नवीन जॉईन झाले त्यांनी प्लीज एक लाईक करा. Thank you so much Yash. ज्याने ज्याने लाईक केलं त्यांना खूप खूप धन्यवाद. चला पटापट कमेंट करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. जे जे लोक नवीन जॉईन झाले त्यांनी प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करत राहा. बघूया आज किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, चॅनल सबस्क्राईब करतात. जे जे लोक जॉईन झालेत त्यांनी प्लीज लाईक करा आणि कमेंट करत राहा, म्हणजे मला समजेल कोण कुठून बोलते ते, कोण कुठून. ओके, कोणी कोणी कमेंट केलं ते समजेल मला सगळ्यांनी. प्लीज कमेंट करत राहा. आपलं चॅनल नवीन आहे त्यामुळे सगळ्यांचा सपोर्ट खूप गरजेचं आहे, त्यामुळे सगळ्यांनी प्लीज कमेंट करत राहा. बघूयाच किती लोकं कमेंट करतात, लाईक करतात, चॅनल सबस्क्राईब करतात. बडबड करतच राहावी लागते यार. चला पटापट सगळ्यांनी एक एक लाईक करा, एक एक लाईक.
लवकरच आपला चॅनल मॉनिटाईज होणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी प्लीज एक एक लाईक करा. लवकरच, खूप थोडेच दिवस राहिले तर आपलं चॅनल मॉनिटाईज व्हायला, खूप कमीत. चला पटापट जे जे लोक नवीन आहेत त्यांना प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. थोडेच दिवस राहिलेत. ओके, कोकणी आहे. अरे प्रॅक्टिस चालले वीसला. ओके, कार्यक्रम आहे ना यूट्यूबला तू लाईव्ह. ओके ओके ओके, करा करा, प्रॅक्टिस करा. चांगलं आहे ना, आपल्या वाडीचं नाव झालं पाहिजे यार. चला चला सगळ्यांनी प्रॅक्टिस करा. Yash, best of luck Yash. कर कर प्रॅक्टिस करा सगळ्यांनी, चांगली प्रॅक्टिस करा. आम्हाला पण दहा यूट्यूबला व्हिडिओ पाठव की यश, म्हणजे मला समजेल कोण कोण आपल्याला नाचायला आहे, कोणी कोणतं सॉन्ग आलं ते सांग की यूट्यूबला. चला जे जे लोक नवीन जॉईन झाले त्यांनी प्लीज एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका, जाऊ नका. चला पटा बघूया आज किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, चॅनल सबस्क्राईब करतात. यश बेस्ट ऑफ लक यश. बघूया आज किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, चॅनल सबस्क्राईब करतात. चला पटापट सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सपोर्ट करा. आपल्या चॅनल नवीनच आहे, आपल्या चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होणार आहे. बघूया आज किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, चॅनल सबस्क्राईब करतात. जे जे लोक नवीन आले त्यांना खूप खूप धन्यवाद आणि सगळ्यांनी एक एक लाईक नक्की करा आपल्या चॅनलला. चला पटापट जे जे लोक लाईव्ह बघत आहेत त्यांनी प्लीज कमेंट करत राहा, म्हणजे मला समजेल की कोण कोण लाईव्ह बघत आहे. यश तू बघतोय का? नाच पण आहे का आपला? हा यश, नाच आहे का? चला पटापट जे जे लोक जॉईन झाले त्यांनी प्लीज कमेंट करत राहा, म्हणजे मला समजेल की कोण कोण लाईव्ह बघतंय. आणि प्लीज सगळ्यांनी एक एक लाईक नक्की करा. चला पटापट जे जे लोक जॉईन झालेत कमेंटमध्ये लिहा Shri. Okay thank you. Okay Yash, आपला नाच पण आहे का? नाच पण आहे का देवळात? काय फक्त हीच आहे म्हणजे असे नाच पण आहे की फक्त तुम्ही हीच आणणार ते करणारच नाही सोंग काय कोंबडा कोंबडी? चला पटापट जे जे लोक नवीन आले ते प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. सगळ्यांनी एक एक लाईक, सब लोग का एक एक लाईक तो बनता है, तर सब लोग लाईक करो. हो नाच आहे, दोन सीन वाढवले आहेत. ओके ओके, हो प्रतिभा टाकले नव्हते ग्रुपला, ते बघितले. ओके, बाकी सगळे जुनेच आहेत ना? स दोन सीन. ओके, दोन सीन नवीन वाढवलेत का? मस्त यश, सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. सगळ्यांनी खूप चांगलं चांगलं करा.
सगळ्यांना बेस्ट ऑफ लक यश, सगळ्यांना सांग बेस्ट ऑफ लक माझ्याकडून. चला, जे जे लोक नवीन आले त्यांनी प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. एंट्री वगैरे नवीन बसवतोय. अरे वा, म्हणजे पहिली नाही बसवतोय, आता नवीन बसवतोय का? ओके ओके, चालेल चालेल, चांगली बसव यश. यश आहे म्हणजे काय टेन्शन नाही, बरोबर एंट्री शिकवतो पोरांना. <laughs> चला, जे जे लोक नवीन आले त्यांनी प्लीज लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा सगळ्यांनी. हां, बाय बाय यश, बाय. चला बघूया आज किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, चॅनल सबस्क्राईब करतात. जे जे लोक जॉईन झालेत आपल्या लाईव्हला त्यांनी प्लीज कमेंट करत राहा, म्हणजे मला समजेल की कोण कोण जॉईन झाले. कोणाकोणाचं यूट्यूब चॅनल ते पण सांगा कमेंटमध्ये. चला पटापट जे जे लोक जॉईन झाले त्यांनी प्लीज कमेंट करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका कोणी. ये सबका एक लाईक तो बनता है यार, सब लोग लाईक करो. जे जे लोक लाईव्ह बघत आहेत त्यांनी प्लीज लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बघूया आज किती लोक कमेंट करतात, लाईक करतात, आपल्या चॅनलला सपोर्ट करतात. चला पटापट जे जे लोक नवीन जॉईन झालेत त्यांनी प्लीज लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. <clears throat> जे जे लोक लाईव्ह बघत आहेत त्यांनी प्लीज एक लाईक लाईक नक्की करा आपल्या चॅनलला. उनसे नजर मिली भी. किती वाजले? Six forty eight. Okay, चला पटापट बघूया किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, चॅनल सबस्क्राईब करतात. जे जे लोक नवीन जॉईन झाले त्यांनी प्लीज एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. कमेंट करा म्हणजे मला समजेल की कोण कोण लाईव्ह आहे किंवा कोण नाही. आपले जुनेवाले लोक आहेत का लाईव्हला? ओके, कोणच नाही, जुनेवाले कोणच नाही दिसत आहेत, सगळे नवीनच आहेत. चला जे जे लोक नवीन आहेत त्यांना प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब पण करा पटापट. बघूयाच किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करतात. चला बघूया किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, आपल्या चॅनल सबस्क्राईब करतात. त्यामुळे सगळ्यांनी पटापट कमेंट करा. जे जे लोक लाईव्हला जॉईन झाले त्यांनी प्लीज कमेंट करा म्हणजे मला समजेल, आणि एक लाईक पण करा. नवीन लोकांनी प्लीज लाईक पण करा आणि कमेंट पण करा आणि चॅनल सबस्क्राईब पण करा. यार माशी आलेली इथे, पेटवली तिला. चला पटापट जे जे लोक नवीन आहेत त्यांनी प्लीज एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जे जे लोक लाईव्ह बघत आहेत त्यांनी प्लीज कमेंट करत राहा, म्हणजे मला समजेल की कोण कोण लाईव्ह बघत आहे आपले. कमेंट करा, कमेंट केल्याशिवाय समजत नाही की कोण लाईव्ह बघत आहे किंवा कोण नाही ते. आणि कोणाकोणाचं यूट्यूब चॅनल आहे ते पण सांगा कमेंटमध्ये. बघूयाच किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, चॅनलला सबस्क्राईब करतात.
ला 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 ला. चला पटापट जे जे लोक नवीन जॉईन झाले तर प्लीज एक लाईक, कमेंट आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जे जे लोक लाईव्हला आले त्यांनी प्लीज लाईक करा. कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, जय श्री राम, राधे राधे, जय श्री कृष्ण, जय भवानी, जय शिवाजी. तुम्हाला जे चांगलं वाटेल ते कमेंटमध्ये लिहा. त्यामुळे सगळ्यांनी लाईक करा आणि कमेंट करा. हर महादेव हर महादेव हर महादेव हर महादेव हर हो हो हर महादेव हर महादेव हर महादेव हर महादेव. सरदार ताकती ताक नव्या ताक पेटू ते आता मरो. चला सगळ्यांनी एक एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनल सपोर्ट करा. आपल्या चॅनल नवीनच आहे. जे जे लोक लाईव्ह बघत आहेत त्यांनी प्लीज एक एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बघूया आज किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, चॅनल सबस्क्राईब करतात. चला पटापट लाईक करा सगळ्यांनी, एक एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. बघूया आज किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, चॅनल सबस्क्राईब करतात. चला पटापट जे जे लोक लाईव्ह बघत आहेत त्यांनी प्लीज एक एक लाईक नक्की करा. चला आणि कमेंट करत राहा म्हणजे मला समजेल की कोण कोण आपले लाईव्ह बघत आहे. चला पटापट बघूया किती लोक लाईक करतात. अरे लाईक तर आलेच चांगले, ओके. कमेंट वाढले पाहिजेत अजून, लाईक आलेत बरे बरोबर. चला जे जे लोक नवीन आले त्यांनी प्लीज एक एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. बघूया किती लोक लाईक करतात. लाईक तर आपले चांगले आलेत, डेलीपेक्षा आज लाईक्स भरपूर आलेत. चला पटापट जे जे लोक लाईव्ह बघत आहेत त्यांनी प्लीज कमेंट करा म्हणजे मला समजेल की कोण कोण लाईव्ह बघत आहे आपले. हर दिल जो प्यार करेगा. चला पटापट लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे जे जे लोक नवीन जॉईन झालेत त्यांनी प्लीज एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघूया आज किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, चॅनलला सबस्क्राईब करतात. चला पटापट लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे जे लोक जॉईन झालेत त्यांनी प्लीज कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, जय श्री राम, राधे राधे, जय श्री कृष्ण, जय भवानी, जय शिवाजी. जे तुम्हाला चांगले वाटेल ते कमेंटमध्ये लिहा आणि सगळ्यांनी एक एक लाईक नक्की करा आपल्या चॅनलला. आपल्या चॅनल नवीनच आहे त्यामुळे सगळ्यांचा सपोर्ट खूप गरजेचा आहे. पटापट सगळ्यांनी लाईक करा, पटापट लाईक करा, कमेंट करत राहा म्हणजे मला समजेल. कमेंट करा म्हणजे मला समजेल की कोण कुठून बोलत आहे ते.
चला पटापट लाईक करा सगळ्यांनी, पटापट लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बघूया आज किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, चॅनल सबस्क्राईब करतात. लाईक तर आपले भरपूर बऱ्यापैकी झालेत, पण आपले लवकरात लवकर सबस्क्रायबर वाढले पाहिजेत आणि वॉच टाईम आपलं लवकरात लवकर कंप्लीट झाला पाहिजे. त्यामुळे सगळ्यांनी प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका प्लीज. अरे यार, ला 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 ला. पटापट लाईक करा, कमेंट करा, फक्त एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी प्लीज. जे जे लोक नवीन आले त्यांनी प्लीज एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बघूयाच किती लोक लाईक करतात. कमेंट करत राहा, लाईक पण करा आणि कमेंट पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका कोणी. कमेंट करत राहा. जे जे लोक लाईव्ह बघत आहेत त्यांनी प्लीज कमेंट करा, म्हणजे मला समजेल की कोण कोण लाईव्ह बघत आहे आणि कोणाकोणाचं यूट्यूब चॅनल आहे ते पण सांगा कमेंटमध्ये. हम तुम्हारे हैं तुम्हारे सनम. चला पटापट लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. जे जे लोक नवीन जॉईन झालेत त्यांनी प्लीज लाईक करत राहा, कमेंट करत राहा, चॅनलला सबस्क्राईब पण करत राहा आणि सगळ्यांनी एक एक लाईक नक्की करा. फक्त एक लाईक, सगळ्यांनी एक एक लाईक नक्की करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. बघूया कोण किती लाईक करतो. पटापट लाईक करा. जे जे लोक नवीन जॉईन झाले त्यांनी प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला पटापट जे जे लोक नवीन जॉईन झाले त्यांनी प्लीज लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मला समजेल की कोण कोण लाईव्ह आले. सगळ्यांनी एक एक लाईक नक्की करा प्लीज. सगळ्यांनी एक एक लाईक नक्की करा आपल्या चॅनलला आणि चॅनलला सपोर्ट पण करा सगळ्यांनी. तूने धोखा दिया तो मर जाऊंगा मैं. चला पटापट जे जे लोक नवीन जॉईन झाले त्यांना प्लीज एक एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे जे लोक जॉईन झालेत त्यांनी प्लीज चॅनलला एक एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सपोर्ट पण करा. एक एक लाईक सगळ्यांनी नक्की करा आपल्या चॅनलला. चॅनल लाईक करा, कमेंट करत राहा, म्हणजे मला समजेल की कोण कोण लाईव्ह आलं आहे. त्यामुळे पटापट सगळ्यांनी कमेंट करा.
पटापट सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. जे जे लोक नवीन जॉईन झाले त्यांनी प्लीज एक एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पटापट जे जे लोक जॉईन झाले त्यांनी बघूया आज किती लोक लाईक करतात, कमेंट करतात आणि चॅनलला सबस्क्राईब करतात. त्यामुळे पटापट जे जे लोक जॉईन झाले त्यांनी प्लीज एक लाईक करा, एक लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की करा. जाता जाता एक एक लाईक तर नक्की करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम, राधे राधे, जय श्री कृष्ण. तुम्हाला जे चांगलं वाटेल ते कमेंटमध्ये लिहा. प्लीज सगळ्यांनी एक एक लाईक नक्की करा. बघूया आज किती लोक लाईक करतात, कमेंट करतात आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करतात. ओ ला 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 ला. फक्त पंधरा मिनिटं बाकी आहे. चला पटापट जे जे लोक नवीन जॉईन झालेत त्याने प्लीज एक एक लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघूयाच किती लोक लाईक करतात, कमेंट करतात आणि चॅनल सबस्क्राईब करतात. प्लीज सगळ्यांनी एक एक लाईक नक्की करा. जे जे लोक जॉईन झालेत त्यांनी कमेंट करा, म्हणजे मला समजेल की कोण कोण लाईव्ह आलं आहे, आपल्या लाईव्हला कोण कोण आलं आहे. चला पटापट लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि चॅनलला फुल सपोर्ट करा. जे जे लोक नवीन जॉईन झालेत त्यांनी प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट लाईक करा जे जे लोक नवीन जॉईन झालेत त्यांनी कमेंट करा आणि एक एक लाईक पण करा. हो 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 ला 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 ला. हम्म. जे जे लोक नवीन जॉईन झाले त्यांनी प्लीज एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पटापट लाईक करा. जे जे लोक नवीन जॉईन झाले त्यांनी पटापट लाईक करा. बघूया आज किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, चॅनल सबस्क्राईब करतात. त्यामुळे जे जे लोक जॉईन झाले त्यांनी प्लीज एक एक लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करत राहा. मेन म्हणजे म्हणजे मला समजेल की कोण कोण लाईव्ह आलं आहे ते. पटापट कमेंट करा सगळ्यांनी.
अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकीवल्लभं ते भगवान. प्लीज सगळ्यांना लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. बघूयात किती लोक लाईक करतात, कमेंट करतात, चॅनल सबस्क्राईब करतात. पटापट सगळे लाईक करा. जे जे लोक नवीन जॉईन झाले, प्लीज एक एक लाईक करा, कमेंट करत राहा, म्हणजे मला समजेल की कोण कोण जॉईन झालं आहे. चला पटापट लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. जे जे लोक जॉईन झालेत त्यांनी प्लीज कमेंट करत राहा, म्हणजे मला समजेल की कोण कोण लाईव्हला आपले जॉईन झालेत. कमेंट केल्यामुळे नवीन युजर पण समजतात आणि ओल्ड युजर पण समजतात. त्यामुळे सांग सगळ्यांनी प्लीज लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. कमेंट केल्यामुळे मला समजेल की कोण कोण नवीन आलेत, कोण कोण जुने आलेत. त्यामुळे सगळ्यांनी प्लीज कमेंट करा. जे जे लोक लाईव्ह बघत आहेत त्यांनी प्लीज कमेंट करत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा आपल्या नक्की. सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि आपले लाईव्ह बघत राहा. चला पटापट जे जे लोक जॉईन झाले त्यांनी प्लीज कमेंट करत राहा, म्हणजे मला समजेल कोण कोण नवीन आले. आणि सगळ्यांनी एक लाईक नक्की करा, फक्त एक लाईक ओनली. फक्त पाच मिनटं बाकी राहिले आपलं लाईव्ह एंड व्हायला, कारण ऑलरेडी भरपूर टाईम झाला, सात वाजले. पटापट चला पटापट जे जे लोक नवीन जॉईन झाले त्यांनी प्लीज लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूयाच किती लोक लाईक करतात, कमेंट करतात आणि चॅनल सबस्क्राईब करतात.